येणार.
किती वेळ गेले त्यांना इथं पाहून होती.
चला. राजू राजू चोरला वाटतं.
विचारलं सांगून द्यायचं की तुम्ही चंद्रशेखर बांधव. करण इथं नाही तर आयुष बरोबर. हा भूत आलं बघ.
आला.
ते जिंकलेले संघ आहेत ना, त्यांनी कोणी
सामन्याला सुरुवात होते. वैयक्तिक पहिल्या व संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय सर्वेश. स्ट्राईकला असेल समीर. समीर खेळायला तयार. सर्वेशचा पहिला चेंडू समीरसाठी.
प्ले ओव्हर आडत आहे.
पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय समीर याला काहीसा न समजलेला चेंडू, परंतु एक चोटी धाव घेण्यात यशस्वी होतो दोन्ही फलंदाज. एकच धाव मिळते दोन्ही फलंदाजांना आणि अतिरिक्त चेंडू वाईट म्हणावं लागेल. ऐंशी या स्पीडने टाकलेला चेंडू, एकूण दोन धावा मिळत आहेत.
एक द्यायला लागला असा.
सर्वेशाचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. उलटा चेंडू म्हणावा लागेल. काहीसा नर्सरी अडथळा चेंडू अडतोय. स्वतः गोलंदाज चेंडू मागे धावतोय. दोन धावा तर यशस्वीरित्या पूर्ण केल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न दिसतो आणि तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतात तिन्ही फलन दोन्ही फलंदाज. आणि खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. चार धावा मिळत आहेत दोन्ही फलंदाजांना.
आता पराग किती.
बघा.
दोन्ही फलंदाजांना चार धावा मिळत आहेत. चौकार वसूल केलाय सर्वेशाच्या चेंडूवरती. सर्वेशाचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. काहीसा न समजले चेंडू, यॉर्कर लेगचा चेंडू होता, परंतु डिक्लेअर बॉक्स मध्ये गेला चेंडू. दोन धावा मिळत आहेत. यष्टीरक्षक आपल्याला पाहायला मिळतील रवी डांगे. खराब गोलंदाजी करतोय सर्वेश आपल्या संघासाठी. वाईट प्लस एक, वाईट प्लस दोन, एकूण तीन धावा मिळत आहेत.
ते पाणी इथे आहे ना, नाही मला ना.
खराब गोलंदाजी करतोय सर्वेश आपल्या संघासाठी. एक चेंडू चांगला आहे, दुसरा चेंडू व्हाईट नो. सर्वेशाचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. उंच मारलेला फटका बॉल किती मिळत आहेत. चेंडू बोली चैतन्य आहे. सुंदर झेल घेतलाय समीर. साहिल मात्र बाद होतोय. पहिला धक्का बसतोय चॅलेंजर्स खापरेवाडी या संघाला समीर याच्या स्वरूपात, सॉरी साहिल याच्या स्वरूपात. साहिल याची जागा घेण्यासाठी जातोय तो प्रणीत.
ते तर सार्थक आणि वेदू खाली आलात काय?
संघाची धावसंख्या होते एक गडी बाद अकरा धावा.
त्याला ते इथं मॅच चालू नाही, खेळायला गेले तुम्ही.
साहिल याची जागा घेण्यासाठी गेलाय तो प्रणीत. सर्वेशाचा पुढील चेंडू सामना करेल नवीन आलेला फलंदाज प्रणीत. एक लेफ्ट हँड बॅटमन असेल. लेफ्ट राईट याचं कॉम्बिनेशन.
बाजू बाजू इकडे. प्रांजल कुठे गेला?
क्षेत्ररक्षणामध्ये थोडा बदल करावा लागतोय.
हा मागास म्हणाला का जा, जेवढे असतील तेवढे दोन दोन वाले घे. आधी तिथं आहेत ना बसलेले, त्यांना दे. कमिटीमध्ये त्यांना पण दे. हा,
सर्वेचा पुढील चेंडू सामना करेल नवीन आलेला फलंदाज प्रणित.
जेवढ्या आहेत तेवढ्या घे जा, दोन दोन वाल्या.
उलटा चेंडू म्हणावा लागेल तितकाच उंच मारलेला चेंडू पाहूया किती धावा मिळत आहेत. झेल खाली सार्थक येतो आणि खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. सुंदर झेल होता परंतु झेल सुटलाय. मला वाटतं उन्हामुळे त्याला बॉल दिसला नसेल. दोन धाव मिळतात दोन्ही फलंदाजांना.
अरे सर्वेचा प्लेअर आणि सर्वेचा प्लेअर तो.
सर्वेशाचा पुढील चेंडू प्रणितसाठी उंच मारलेला चेंडू होता परंतु झेल बाद होण्याची चान्स होता परंतु हुकलाय. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारला चेंडू. एक धाव तर मिळतो, दुसऱ्या धावेसाठी धाव तर दोन धाव मिळतात. खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू बाद झाला लागतोय. तीन धाव मिळत आहेत, चार धाव मिळत आहेत दोन्ही फलंदाजांना. दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतोय पंचांकडून. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एक गडी बाद सतरा, एक गडी बाद सतरा. आता मात्र वैयक्तिक पहिलं व संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय तो चैतन्य. स्ट्राईकला असेल खापरेवाडी संघाचा समीर.
माझ्याकडे बोलायला
पंचांचा उजव्या बाजूने मारा करेल चैतन्य. समीर याला समीर खेळायला तयार. चैतन्याचा पहिला चेंडू वाईट चेंडू म्हणायला लागेल. पंचांचा वाईटचा इशारा. एक चोरटी धाव गेला, दोन्ही फलंदाज यशस्वी.
किती आला पहिल्या ओव्हरला?
एकूण दोन धावा मिळत आहेत खापरेवाडी या संघाला. चैतन्याचा पुढील चेंडू सामना करेल एक लेफ्ट हँड बॅट्समन प्रणीत. वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागतोय जंबुकेश्वर डांगेवाडी या संघाला. डेड चेंडू, फलंदाज तयार नव्हता.
तो इकडे पॉट घालत नाही.
डेड चेंडू चैतन्याचा.
त्याच्या पाठी कर ना, पाठी कर.
चैतन्याचा पुढील चेंडू सामना केलेला प्रणीत लेफ्ट हँड बॅट्समन. उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु अतिरिक्त एक धाव मिळते. वाईट चेंडू म्हणावा लागेल. संघाची वाढती धावसंख्या. पुन्हा एकदा खराब चेंडू म्हणावा लागेल. वारंवार वाईट चेंडू टाकतोय चैतन्य.
त्या पाठी जागा.
चैतन्याला मात्र काहीसा सूर भेटत नाहीये. प्रणित खेळायला तयार. चैतन्याचा पुढील चेंडू फुलटॉस चेंडू होता परंतु नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडतोय. एक धाव तर पूर्ण केले, दोन धाव पूर्ण केले आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न दिसतो आणि तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण. सुंदर रन विथ विकेट म्हणावं लागेल दोन्ही फलंदाजांमध्ये.
शाबास आयुष, शाबास.
आता मात्र स्ट्राईकला असेल राईटी समीर.
होय नाही का?
माझी गाडी घेतो.
चैतन्याचा पुढील चेंडू सामना करेल समीर. फुल टॉस चेंडू होता परंतु तितकाच फायदा घेता नाही आला समीर याला. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल सोम डांगे सोडून. दोन हजार मिळतात दोन्ही फलंदाजांना.
काय जायू काय
समीर खेळायला तयार. चैतन्याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारला चेंडू. पाहू किती मिळत आहेत. वन बाउन्स सीमारेषा पार, चौकार. सुंदर फटकेबाजी करतोय आपल्या संघासाठी.
इथं ना छत्री द्या होते
दोन चेंडू शिल्लक आहेत.
नंबर ओळखीचा आहे तो. आज आता कोणतरी पाठवून
समीर खेळायला तयार.
ही गाडी आहे
चैतन्याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू म्हणावा लागेल आणि तितकाच समाचार घेतला जातोय. षटकार मिळवतोय समीर. खणखणीत असा षटकार मारलाय चैतन्याच्या चेंडूवरती. संघाची वाढती धावसंख्या. सुंदर फटकेबाजी करतोय खापरेवाडी संघासाठी समीर. चैतन्याचा पुढील चेंडू आणि इथे बाद होतोय. त्रिपला उद्ध्वस्त करतोय चैतन्य. काहीसा न समजला चेंडू समीर याला. दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते छत्तीस. दोन गडी बाद छत्तीस धावा. सुंदर फटकेबाजी करतायत खापरेवाडी संघाचे फलंदाज. दहा चेंडूमध्ये छत्तीस धावा मिळवण्यात यश मिळालं ते दो खापरेवाडी या संघाला.
हा इधर
आता मात्र वैयक्तिक पहिलं व संघासाठी तिसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज
गिरीश गिरीश का नाही माहित आहे. गिरीश का नंबर घेतला असता हा काय बॉस आहे.
गुरु. Thank you D J. गुरु याचा पहिला चेंडू सामना करेल एक left hand batsman Pranit. Pranit खेळायला तयार. गुरु याचा पहिला चेंडू सुंदर मारलेला फटका. पाहूया किती वेळ मिळतात आणि ह्या सहा धावांसाठी खणखणीत असा षटकार. सुंदर फटकेबाजी करतोय प्रणित आपल्या संघासाठी. गुरु याचं स्वागत केलंय षटकारानं. सुंदर फटकेबाजी करतोय एक लेफ्टी बॅट्समन खापरेवाडी आपल्या संघासाठी. गुरु याचा पुढील चेंडू खराब चेंडू म्हणावा लागेल, नो चेंडू म्हणावा लागेल. नो प्लस दोन धावा.
ए थांब थांब रव्यादा रुपये.
नो प्लस अशा दोन धावा मिळत आहेत खापरेवाडी या संघाला. खराब गोलंदाजी म्हणावी लागेल गुरु याची. पहिल्या चेंडूवरती खणखणीत असा षटकार मारला होता प्रणित याने. गुरु याचा पुढील चेंडू सामना करेल एक धडाकेबाज फलंदाज प्रणित. पुन्हा एकदा उंच मारलेला फटका. झेल होऊ शकतो. झेल खाली स्वतः कर्णधार सर्वेश येतोय. सुंदर झेल घेतोय प्रणित, मात्र बाद होतोय. तिसरा धक्का तिसरा धक्का बसतोय खापरेवाडी या संघाला प्रणित याच्या स्वरूपात. आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो बंटी.
सुंदर फटकेबाजी करत होता प्रगत आपल्या संघासाठी, परंतु झेल बाद होऊन आपल्या तंबूत परततोय. त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो एक नव्याने आलेला फलंदाज बंटी. गुरु याचा पुढील चेंडू सामना करेल बंटी. पुन्हा एकदा फुलटा चेंडू म्हणायला लागेल आणि झेल बाद होतोय बंटी. शाबास, चौथा धक्का बसतोय खापरेवाडी या संघाला. बंटी याच्या स्वरूपात त्याची जागा घेण्यासाठी चाललाय तो अनु. गुरु याचा पुढील चेंडू सामना करेल एक नवीन आला फलंदाज अनु. काहीसा न समजलेला चेंडू निर्धाव जातो चेंडू, परंतु एक चोरटी धाव घेण्यात दोन्ही फलंदाजांना यश मिळतोय. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल. पहिल्या चेंडूवरती षटकार खाल्ल्यानंतर सुंदर गोल कमबॅक म्हणावे लागेल गुरु याचं. आता मात्र स्ट्राईकला असेल एक पीके. गुरुचा पुढील चेंडू सामना केला पीके. लेगच्या दिशेने उंच मारलेला फटका, पाहूया झेल होते का आणि झेल होतोय. सुंदर झेल म्हणावे लागेल सर्वेश याचा.
तीन सही.
पीके बाद होतोय. दरम्यान षटक संपल्याचा इशारा, षटक संपल्याचा इशारा येतोय पंच साई सनगरे व आमच्या मंडळाचा पीके. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते सेहेचाळीस. सत्तेचाळीस धावांचं उद्दिष्ट ठेवलंय जंबुकेश्वर डांगेवाडी या संघाला. पंधरा चेंडूंमध्ये सत्तेचाळीस धावा बनवायच्या आहेत. पीजे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या सर्व खेळाडूंनी इथे पॅव्हिलियनमध्ये बसायला आपल्याला जागा केलेली आहे. कृपया इथे बसायचं आहे. आमच्या विनंतीस मान द्या आणि ते खेळाडूंसाठी बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, तिथे बसण्यासाठी यायचंय. कृपया विनंतीस मान द्या, आपल्यासाठीच केलेलं आहे ते. कृपया येऊन बसा.
प्लीज तिकडून येण्यापेक्षा इथून या, पाणी वगैरे सगळं इथं आहे.
हॅलो
आणि आमच्या विनंतीस मान देऊन जंबुकेश्वर डांगेवाडी संघ
हॅलो. विद्यमान सामना संपल्यानंतर होणारा सामना ब्रदर्स पानवल विरुद्ध वाघजाई नवतरुण दोन्ही संघांच्या कर्णधारांनी नाणेफेकीचा कौल
धन्यवाद मित्रांनो.
हा ए पाणी दे रे.
करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
होम ग्राउंडवरती खेळणारा सर्वेश नॉन स्ट्राईकला असेल चैतन्य.
तीस, हा तीस
दोन एक धडाकेचे फलंदाज असतील चैतन्य आणि सर्वेश आपल्याच होम ग्राउंडवरती खेळतील.
बॉलिंग चांगली केलं बॅटिंग चांगली ते पण नाही. हो
दोन्ही फलंदाज.
होय, हा यांची मस्त आहे.
वैयक्तिक पहिला व संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय मंथन.
मगाशी ते काल लास्टचा बॉलर फक्त थोडासा हे आहे, चौथा त्याच वाटतं काल पहिलाच त्यालाच काढला नाही.
दरम्यान
हा चौथा काढला.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. वैयक्तिक पहिल्या व संघासाठी पहिला षटक घेऊन आलाय मंथन. सामना करेल सर्वेश.
हो हो हो, अरे
काहीसा न समजलेला चेंडू सर्वेश याला, सर्वेश मात्र बाद होतोय. तंबूत परततो सर्वेश.
काय तुला काय समोर नाही बॉल.
यॉर्कर लीगचा चेंडू होता, काहीसा न समजलेला सर्वेश याला मोठा धक्का बसतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. सर्वेश याच्या स्वरूपात सर्वेश बाद होतोय आणि तंबूत परततोय, नाराज होऊन तंबूत परततोय. आपल्या संघासाठी कोणतंच योगदान फलंदाजीच्या मार्फत झालं नाही. नाराज होऊन तंबूत परततोय सर्वेश. सर्वेश याची जागा घेण्यासाठी जातोय तो सोहम. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल मंथन याची. सोहम खेळायला तयार. ऑफच्या दिशेने गटवलेला चेंडू, सुंदर फटका म्हणावा लागेल.
मस्त फोर गेला.
ऑफच्या दिशेने मला चेंडू, दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि कणकणी चौकार म्हणावा लागेल. सुंदर फटका म्हणावा लागेल सोहम याचा. चौकार वसूल करतोय संघाचा आणि वैयक्तिक खातं खोलतोय सोहम चार या धावसंख्येने.
बाळा, तू काढलेला आता सर होते तिकडे.
संघाची धावसंख्या होती चार. तितकी सुंदर गोलंदाजी करतोय मंथन आपल्या संघासाठी. मंथन याचा पुढील चेंडू सामना करेल सोहम. काहीसा न समजलेला चेंडू सोहम याला तितकाच एक धाव मात्र घेण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी होत आहेत. सोहम व चैतन्य दोन बंधू असतील. सुंदर गोलंदाजी करतोय मंथन आपल्या संघासाठी. आता मात्र स्ट्राईकला असेल चैतन्य. मंथन याचा पुढील चेंडू खराब चेंडू म्हणावा लागेल, नो चेंडू म्हणावा लागेल. अतिरिक्त एक धाव मिळते. चैतन्य खेळायला तयार. मैदान याचा पुढील चेंडू सामना करेल चैतन्य. ऑफच्या दिशेने मारला चेंडू पाहू किती मिळतं. खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धाव सुद्धा पूर्ण केले. चौथ्या धावेचा प्रयत्न दिसतोय आणि चार धावा पूर्ण केल्या.
लवकरात लवकर मास्तर मास्तर घेऊन गेला असता.
चौकार वसूल केलाय चैतन्य याने. सुंदर फटकेबाजी करतात आपल्या संघासाठी.
तो आता बोलेल माझ्याकडे होते नको, माझ्याकडे होते नको.
नाही, पण बॉल तो एक पावलावर हाकत होता.
विनोद.
काय?
विनोद दा.
विनोद
मंथन याचा पुढील चेंडू सामना करेल चैतन्य.
थंड काय करतोय? थंड काय करतोय?
सुंदर फटकेबाजी करतात आपल्या संघासाठी. काहीसा न समजलेला चेंडू उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बीट होतोय. निर्धाव चेंडू. दरम्यान षटक संपल्याचा इशारा. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एक गडी बाद दहा.
झोपला ते.
प्रणितचा पहिला चेंडू सामना करेल सोहम. सोहम खेळायला तयार. उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु काहीसा न समजलेला चेंडू सोहम याला.
ओ हो हो हो, काहीच बॉलिंग आहे. मस्त बॉलिंग, बॅट उचलायच देत नाही.
सोहम बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय जंबुकेश्वर डांगेवाडी या संघाला सोहम याच्या स्वरूपात. सुंदर गोलंदाजी म्हणायला लागेल प्रणित प्रणित याची. समीर, ओके सॉरी, सुंदर गोलंदाजी करतोय समीर. दुसरा धक्का बसतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला सोहम याच्या स्वरूपात.
गेला गेला गेला, लवकर लवकर जा.
सोहम याची जागा घेण्यासाठी येतो तो
ए जरा साईड लावा, साईड लावा.
ओजस.
संभाजी उर्फ शंभू.
ए साईड लावा.
समीर याचा पुढील चेंडू सामना करेल शंभू. लेगच्या दिशेने उंच मारला चेंडू पाहू किती मिळतात. क्षेत्ररक्षक येतोय, परंतु क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावाचा प्रयत्न. तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. समीर याचा पुढील चेंडू सामना करेल चैतन्य. सुंदर मारलेला फटका पाहू किती मिळतात. फुलटॉस चेंडू होता. दोन धावावरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज.
हम्म.
समीर याचा पुढील चेंडू सामना करेल चैतन्य.
सर्व्हिस गेला ना.
सुंदर फटका म्हणायला लागेल लेगच्या दिशेने, तितकंच सुंदर छान क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. तीन धावा पूर्ण केल्या दोन्ही फलंदाजांनी, तीन धावावरती समाधान मानतायत. मोठे फटके आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. मोठे फटके पाहायला मिळाले असते, परंतु हुकमी एक्का त्यांचा बाद झालाय. सर्वेश पांगरे मला वाटतं धावत धावत आला, धावत ओव्हर टाकली, धावत धावत बॅटिंगला गेला आणि बाद झाला. त्याला श्वास घ्यायला देखील वेळ मिळाला नाही. उंच मारलेला फटका पाहूया आणि ते झेलबाद. तिसरा धक्का बसतोय शंभू याच्या स्वरूपात. शंभू बाद होतोय. तिसरा धक्का बसतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला शंभू याच्या स्वरूपात. शंभू याची जागा घेण्यासाठी येतो तो आदित्य उर्फ आदी.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते अठरा, तीन गडी बाद अठरा, पाच चेंडू आणि एकोणतीस धावांचं
एकोणतीस
मापक असं आव्हान असेल जंबुकेश्वर डांगेवाडी या समोर संघासमोर होम ग्राउंड असेल, त्यांच्या समोर पाच चेंडू आणि पाच षटकारांची आवश्यकता असेल. वैयक्तिक पहिलं संघासाठी तिसरं षटक घेऊन आलाय तो अनु. अनु याचा पहिला चेंडू सामना करेल चैतन्य. खराब चेंडू म्हणावा लागेल, वाईट. अतिरिक्त एक धाव मिळते, संघाची धावसंख्या वाढते. अनु याचा पुढील चेंडू सामना करेल चैतन्य. ऑफ दिशेने मारला चेंडू, भाव की धाव मिळत आहेत. सुंदर फटका म्हणावा लागेल आणि या चार धावा मिळत आहेत.
चौका. मी षटका पाहिजे तुम्हाला. हम्म.
चार चेंडू आणि चोवीस धावा,
दोन तरी षटकार पाहिजे. आता आता नाही, आता गेला.
चार चेंडू चोवीस धावा. अनु याचा पुढील चेंडू सामना करेल चैतू. चार चेंडू चोवीस धावांची आवश्यकता. उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु बीट होतोय. बॅट चिकायला लागून चेंडू यष्टीरक्षकाच्या मागे येतोय आणि दोन धावा डिक्लेअर बॉक्स मध्ये गेलेला चेंडू, दोन धावा मिळत आहेत.
पहिल्या ओव्हरला मग No ball, no no no, हे no ball, no ball, no ball, no ball पाठी पडला.
no no no
दोन धावा मिळत आहेत.
No ball.
चौकार मिळतोय.
नाही
नो प्लस चार एकूण पाच धावा मिळत आहेत.
नो आहे ना
नो बॉल.
बॉला सर्व आपण आहे ना सर्व.
नो प्लस चार एकूण पाच धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते तीस,
तू आहे का? तू पण रव्या पुढं जा, बघितला ना तू?
हा, हो, नो बॉल.
सतरा धावा पाहिजेत. तीन चेंडू आणि सतरा धावा. अनुयाचा पुढील चेंडू, तीन चेंडू तीन षटकार.
हम्म.
पोया चैतन्य कशा रीतीने तीन चेंडूवर तीन षटकार मारतोय आणि आपल्याला संघाला विजयी करून देतोय.
सर्व्हिस पण केला असेल.
अनुयाचा पुढील चेंडू सामना करेल चैतन्य. उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु बॅटची कडे लागून यष्टी रक्षकाच्या हातामध्ये गेलेला चेंडू, एकच धाव मिळते. आता मात्र स्ट्राईकला असेल आदित्य. निर्धाव चेंडू म्हणावा लागेल.
हरले परत जिंकले.
शेवटचा चेंडू असेल अनुयाचा आणि इथे
नाही, मस्त आहे बॉलिंग, चांगली बॉलिंग चांगली.
बॉलिंग आहे ते मगाशी
चॅलेंजर्स
बॅटिंग बॅटिंग पण मस्त
आज जिंकले ते
खापरेवाडी विजयी संघ होतोय. विजयी संघाचे
आहे.
त्यांना असे ते.
हार्दिक.